नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आलेले आहोत C B D Belapur, अगदी सिडको ऑफिसच्या समोर. आपण इथे पाहतोय की भारत भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्स मार्क्सवादी यांच्याकडनं आज पाहतोय आपण धरणे आंदोलन आहे आणि संपूर्ण ही जी मंडळी आहे ती उरणची तर रहिवासी आहे, तिथले मूळ निवासी आहेत. तर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत की काय त्यांचं सिड सिडको समोर आज त्यांचा जो धरणं आंदोलन आहे तो कशा संदर्भात आहे आणि काय कारण आहे. तर काय सांगाल सर, धरणे आंदोलन आहे, अगदी सिडको समोर बसलेला आहात, काय मागण्या आहेत, काय सांगाल?
आमचं असं चौऱ्याऐंशीमध्ये आमच्या जमिनी नवीन प्रकल्पासाठी घेतल्या, त्यानंतर नव्वद साली साडेबारा टक्के जी आर आला, त्यानुसार साडेबारा टक्क्याच्या प्लॉटचं वाटप आज ताग्यात झालेलं नाही. आमचं म्हणणं असं आहे की ते आम्हाला तातडीनं आमच्या हातात साडेबारा टक्क्याच्या वाटपची फायली द्याव्यात, मग आम्ही जाऊ, त्यासाठी आम्ही आज आलेलो आहोत.
अच्छा, या संदर्भात कोणाशी सकारात्मक चर्चा झाली, कोणाशी भेट झाली का?
आम्ही त्यांना चर्चा त्या एक महिना अगोदर निवेदन दिलं होतं, अनेक वर्ष अगोदर झालं होतं, परंतु ते लोक अजिबात लक्ष देत नाहीत या गोष्टीकडं. हां, एक मात्र निश्चित मी तुम्हाला काय सांगतो की जर तुम्ही बिल्डरांना विकले तुमचे प्लॉट तर मात्र ते प्लॉटची लॉटरी काढतात.
अच्छा, म्हणजे इथे सुद्धा बिल्डरांना विकलं तर असं जर तरच्या गोष्टी आहेत आणि मग तोपर्यंत मग जर हक्काची जमीन जाते मग त्याला पर्याय काय?
तर हो, त्यांना ते पर्याय काही देतच नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की आमचा पैसा आम्हाला, कारण तुम्हाला तुम्ही आज बी तुम्ही जर एखाद्या बिल्डरला विचारलात किंवा तुम्हाला एक प्लॉट सिडकोतून काढायला किती खर्च येतो, म्हणजे तो प्लॉट साडेबारा टक्क्याचा एक प्लॉट काढायला सिडकोमध्ये एका प्लॉटला आठ लाख रुपये खर्च येतो.
अच्छा,
खरं म्हणजे त्या प्लॉटची किंमत किती आहे तर बाराशे पन्नास.
बरं, कोण इन्व्हॉल्व आहे काय वाटतंय? कोण इन्व्हॉल्व आहे संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतंय?
इन्व्हॉल्व सरकार तर आहेच आणि सिडको संस्था.
म्हणजे विशेष असा कोणता बिल्डर आहे किंवा त्यांचं सगळं जे मिळालेले आहेत किंवा जाग,
बिल्डर बिल्डरांना हाताशी धरूनच सिडको काम करते ना, बिल्डरांच्या भवितव्याचंच काम करते.
पण विशिष्ट असे कोणते बिल्डर आहेत का त्यांचं विशेष नाव?
विशिष्ट नाही, पण भरपूर आहेत बिल्डर.
अच्छा, आणि एकंदरीत हा संपूर्ण जो प्रकार आहे हा कधी निदर्शनास आला आणि त्याच्यानंतर तुम्ही आंदोलनासाठी आवाज उचलला?
एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून आहे, पंचेचाळीस वर्ष झाली. त्यानंतर चौऱ्याऐंशीपासून आमच्या अंदर चालू होती, तरी लक्ष दिलं नाही सिडकोने, म्हणून तो आता लक्षात आला आहे का सिडको आम्हाला फसवत आहे म्हणून.
अच्छा, मग आता सध्या पर्यायी तुम्ही लोक कुठे राहता आणि कसे काय व्यवस्था करून दिलेली आहे सिडकोने?
आम्ही पर्याय आम्ही घ- घरं बांधली आहेत अनधिकृत, तिथे राहतो. गाव घरं बाहेर.
बरं, पण सिडको म्हणतंय की ते अनधिकृत आहेत, ते तोडू शकतात पुढे जाऊन.
आमच्या जमिनीवरच आम्ही, शेतकऱ्यांच्या जमिनीवर, आमच्या जमिनीवर आम्ही घरं बांधलेली आहेत आणि तीच ते तोडायला निघालेले आहेत.
मग जर तुमची जमीन आहे, सगळं काही तुमचं आहे, मग त्याच्यानंतर स- सिडको का असं म्हणतंय की ते अनधिकृत आहेत, की सिडकोनी ती जमीन विकत घेतल्यामुळे?
हां, सिडकोनी जमीन विकत घेतल्यामुळं ते बोलतात की अनधिकृत आहे. आमच्याकडून गरजेपोटी आम्ही जे घरं बांधलीत ते अनधिकृत आहेत असे त्यांचं म्हणणं आहे.
बरं सर, मगाशी आपण चर्चा केली तर त्यामध्ये आपण म्हणालात की त- जी सिडकोनी जी जमीन आहे ती जेव्हा स्व आ- स्वतः विकत घेतली आणि त्याच्यानंतर जे तुमचे प्लॉट होते त्या प्लॉटचंही जमिनीचं भाडं तुम्ही लोकं देताय, जमिनीचे जे पैसे आहेत ते पण तुम्ही देता, तरीसुद्धा सिडको असं म्हणते की ते अनधिकृत आहेत आणि ज्यांनी पैसे नाही भरले त्यांचे घर तोडली जाणार.
नाही नाही, ते कसं आहे की ते स्वतः एन टी डी असल्या कारणानं त्यांचं म्हणणं असं आहे की जे काय बांधकाम असेल त्याला आम्ही सी सी दिली पाहिजे.
अच्छा, मग सी सी हा काय प्रकार आहे?
आता आम्ही बांधकाम पर परवानगी,
अच्छा, ते ब्रा-, बांधकाम परवानगी देणार असं सिडको, अ, लेखी देणार की आम्ही तुम्हाला बांधकाम परवानगी दिले, मग त्याच्या संदर्भात त्यांची काय फी आहे, किती फी आहे?
हां म्हणजे हां म्हणजे त्या फी त्यांची वगैरे आहे, पण त्यांचं कंडिशन अशी आहे की बांधकाम परमिशनसाठी तुम्ही तुमचं राहतं घर तोडा. आता आम्ही जे राहण्यासाठी घर बांधलं आहे ते तोडू का?
बरं, मग ते तोडून ते स्वतः बांधून देणार आहेत का नंतर?
नाही नाही, तुम्हीच तोडा, तुम्हीच, कोणी घेणार नाही.
मग कोण जबाबदारी घेणार? अच्छा, ज्याप्रमाणे आपण पाहतो की सिडको अशा प्रकारचं जे आहे कारवाई यांच्यावर करा, जमीन ही यांचीच, घरही यांचीच, पण अ, सि-, सिडकोचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत मी परमिशन देत नाही तोपर्यंत तुमचे जे घरे आहे ती तुमची समजली जाणार नाही, ती एक अतिक्रमणच म्हणायला लागेल आणि त्याच्यानं इनलिगल आहे ते त्याच्या असंच समजलं जाईल, त्यामुळे त्याच्यावर तोडक कारवाई होऊ शकते. त्यामुळे आज आपण पाहतो ही संपूर्ण हे जे, अ, उरण, अ, रहिवासी आहेत ते आज सिडकोच्या ऑफिसच्या बाहेर इथे आंदोलन करत आहेत. जवळजवळ दोन दिवस चालले आहेत आंदोलन होऊन, अ, धरणे आंदोलन सुरू आहे त्यांचं. अजूनपर्यंत कोणाशीच भेट झालेली नाही, नाही कोणते अधिकारी आले त्यांची ज-, समस्या जाणून घेण्यासाठी. आणि उद्या जाऊन जर हे लोक बेघर होतात याची जबाबदारी कोण घेणार आहे? अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, बेलापूर.